सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने नागरिक संवाद व तक्रार निवारण उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली. नागरिकांची कामे मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत नागरिक संवाद व तक्रार निवारण उपक्रम राबविण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत व्हॉट्सअपवर नागरिकांच्या तक्रारी दाखल करता येणार असून या तक्रारीचं निवारण लवकरात लवकर होईल अशा सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका अंतर्गत नागरिकांना बऱ्याच वेळा त्यांच्या तक्रारीचे निरसन करण्यासाठी महापालिकेचं मुख्य कार्यालय, प्रभाग समिती तसेच अधिकारी यांच्या भेटी घ्याव्या लागतात.
सर्वसामान्य जनतेला वरिष्ठ अधिकारी भेटत नाहीत किंवा त्यांच्या तक्रारीचे निवारण होत नाही, अशा तक्रारी बऱ्याच प्राप्त होतात. याच्यावर सोल्युशन काढायचं म्हणून आम्ही दर बुधवारी आणि गुरुवारी महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय, प्रभाग समिती दोन, मिरज प्रभाग समिती कार्यालय चार आणि कुपवाड कार्यालय अशा कार्यालयामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यालयामधील सर्व विभाग प्रमुख एकाच वेळी उपस्थित असतील आणि त्या ठिकाणी आलेल्या नागरिकांचा जागेवर तक्रार निवारण करण्यासंदर्भात नियोजन केलेलं आहे.
अनेक वेळा वरिष्ठ अधिकारी यांची भेट न झाल्यामुळे नागरिकांच्या तक्रारीचे निरसन होत नाही असे दिसून आलेले आहे. अशा अनेक तक्रारी प्रशासनाकडे प्राप्त झाल्या. या समस्येवर मात करण्यासाठी नागरिकांशी वरिष्ठ अधिकाऱ्यांचा थेट संवाद साधून नागरिकांच्या तक्रार निवारण करण्याच्या दृष्टिकोनातून नागरिक संवाद व तक्रार निवारण हा उपक्रम सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या वतीने राबवण्यात येणार असल्याचे आज प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी सांगितलेले आहे.
त्यामध्ये दर बुधवारी इथं महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीमध्ये स्थायी समिती हॉलमध्ये आयुक्त स्वतः उपस्थित असतील आणि त्याच्यामध्ये महानगरपालिकेचे सर्व विभाग प्रमुख उपस्थित असतील. सर्व नागरिकांनी कुठलेही अगोदर अपॉइंटमेंट न घेता कुठेही येऊ शकता. त्यांच्या तक्रारीचं निवारण समक्ष सर्व विभागाचे एच ओ डी उपस्थित असल्यामुळं जागेवर तक्रार निवारण करण्यासंदर्भात आमचा प्रयत्न आहेत. तसेच दर बुधवारी मिरज कार्यालय, कुपवाड कार्यालय आणि प्रभाग समिती दोन येथे सुद्धा उपायुक्तांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व एच ओ डीच्या उपस्थितीमध्ये अशा प्रकारचा संवाद आणि तक्रार निवारण केलं जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेऊन आपले तक्रार निवारण करण्यासंदर्भात प्रयत्न करावे अशी मी आवाहन करत आहे. तिसरा एक महत्त्वाचा